नमस्कार मंडळी, एका रात्रीमध्ये सर्वात महागडा होळीचा कार्यक्रम नेमका कोणता असू शकतो? जर मी तुम्हाला असं सांगितलं एका व्यक्तीने तीन कोटी रुपयांची होळी साजरी केली तर तुम्ही विश्वास ठेवाल का? हो, बिहारमधील एका सरकारी इंजिनियरने अक्षरशः नोटांची होळी खेळली आणि कोटी रुपये जाळून टाकले आणि अजून देखील एकोणतीस लाख रुपये सापडले आणि अंदाज आहे की त्याच्याजवळ एकूण शंभर कोटी रुपयांची संपत्ती आहे. चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून बिहारमधील या धक्कादायक भ्रष्टाचार प्रकरणाची संपूर्ण कहाणी. या घटनेचं मुख्य पात्र आहे विनोद कुमार राय. तो बिहार सरकारच्या ग्रामीण कार्य विभागामध्ये सुप्रिटेंडेंट इंजिनियर आहे. गुरुवारी रात्री विनोद राय सीतामढीमधून मोठ्या प्रमाणावरती रोकड घेऊन पटना येथे आपल्या घरी गेला आणि त्याच्या या हालचालीची माहिती बिहार पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेला मिळाली आणि त्यांनी तात्काळ पाठलाग सुरू केला. आणि जेव्हा आर्थिक गुन्हे शाखेचे पथक शुक्रवारी पहाटे विनोदच्या घरी छापा टाकण्यासाठी पोहोचले तेव्हा त्याची पत्नी घराच्या दरवाजामध्ये येऊन उभी राहिली. तिने पोलिसांना सांगितले की घरात मी एकटी आहे आणि या कारणामुळे आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाला सकाळ होण्याची वाट पाहावी लागली, कारण नियमानुसार रात्रीच्या वेळी महिला एकटी असल्यानंतर छापा टाकता येत नाही. आणि या संधीचा फायदा घेत विनोदने रात्रभर एक धक्कादायक असं काम केलं. तो घरातील वरच्या मजल्यावरील खोलीत बसला होता आणि नोटांच्या बंडला जाळण्यास सुरुवात केली. त्याने संपूर्ण रात्रभर तब्बल दोन ते तीन कोटी रुपयांची रोकड जाळली आणि नोटा जाळताना त्याने त्या बाथरूमच्या पाईपमध्ये टाकल्या, ज्यामुळे घरातील ड्रेनेज सिस्टीम पूर्णपणे बंद पडली. आणि शुक्रवारी सकाळी जेव्हा आर्थिक गुन्हे शाखेचे पथक घरात गेले तेव्हा त्यांना आश्चर्यकारक असे दृश्य दिसले. घरातील बाथरूमच्या पाईपमध्ये नोटांची राख भरली होती आणि पाण्याच्या टाकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोकड सापडली होती आणि याशिवाय साडेबारा लाख रुपयांच्या अर्धवट जाळलेल्या नोटा देखील सापडल्या. आणि या छाप्यादरम्यान आर्थिक गुन्हे शाखेला विनोदकडे एकूण एकोणतीस लाख रुपये रोकड, सव्वीस लाखांचे दागिने, पंधरा बँक खाती, जमिनीचे कागदपत्रे, विमा पॉलिसी आणि गुंतवणुकीची कागदपत्रे देखील सापडली. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार विनोदकडे एकूण शंभर कोटी रुपयांची संपत्ती असल्याचा देखील अंदाज आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये विनोद आणि त्याची पत्नी दोघांना देखील अटक करण्यात आली आहे आणि त्याच्यावरती भ्रष्टाचार, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न आणि काळा पैसा लपवण्याचे आरोप देखील आहेत. आणि या प्रकरणाची चौकशी प्रवर्तन संचालनालयाकडे सोपवण्याची शक्यता आहे. खरं तर हे सगळे प्रकरण दाखवून देतो की भ्रष्टाचार नेमका किती प्रमाणावरती मोठा होत आहे. एका सरकारी इंजिनियरकडे शंभर कोटींची संपत्ती असणे आणि छापा टाळण्यासाठी कोटी रुपये जाळणे हे दाखवते की आपल्या प्रशासनामध्ये नेमके किती मोठे छिद्र आहे आणि अशा प्रकरणांमुळे सामान्य जनतेचा सरकारी यंत्रणेवरील विश्वास उठतो. या धक्कादायक प्रकरणाबद्दल तुमचे नेमके काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.